अंगावर फाटलेला कपडा शिवत असाल तर सावधान, आपले आसन आणि जपमाळ इतर कोणालाही देऊ नये. अंगावर फाटलेला कपडा शिवणे ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते, कारण ते तुमच्या आयुष्यातील अडचणी वाढवते. पण व्यावहारिकदृष्ट्या शिवणकाम करण्यापूर्वी कपडा उलटा करून फाटलेली जागा तपासा, धागा जुळवा आणि लहान फाटलेला भाग साध्या टाक्याने भरा, तर मोठे फाटलेला भाग पॅच लावून शिवून दुरुस्त करता येतो. मित्रांनो, फाटलेले कपडे अंगावर शिवणे म्हणजे अलक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करणे. महालक्ष्मी म्हणजेच दुर्दैवी गरिबी, दारिद्र्याचा यश आपल्याकडे खेचणे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची जपमाळ दुसऱ्याला देत असाल किंवा तुमच्या असं आसन तुम्ही दुसऱ्याला देत असाल तर तुम्ही ही एक महान चूक करत आहात आणि यामुळे आयुष्यात काय घडते ते व्हिडिओमध्ये पुढे नक्की पहा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही, फाटलेला कपडा शरीराचे नाही तर ऊर्जेची भूक निर्माण करतो आणि जग म्हणजे जपमाळ असे ते फक्त वस्तू नाही तर ते तुमच्या आत्मशक्तीचे आरसे आहे. आणि जेव्हा तुम्ही ते दुसऱ्याला देता तेव्हा तुम्ही नकळत स्वतःचं नशीब त्याच्याकडे देत असता. आसन हे साधनेचं चुंबक. आपण ज्या आसनावर रोज बसतो तिथे आपली कुंडली, ऊर्जा आणि विचारांचे कंपन साठतात. जेव्हा दुसरा व्यक्ती त्या आसनावर बसतो त्याचं आभामंडळ त्या ऊर्जेशी भिडतं आणि दोघांची ऊर्जा एकमेकांत मिसळते. जर त्यांचं मन नकारात्मक असेल तर तुमची शक्ती ओसरते. म्हणूनच शास्त्रात सांगितले आहे, आपलं आसन, आपली जपमाळ, आपली साधना या गोष्टी कधीही दुसऱ्याला देऊ नयेत. आपली जपमाळ किंवा आसन कधीही दुसऱ्याला वापरण्यास का देऊ नये? उत्तर आहे, त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्याला दिल्यास त्याला ते मिळते व त्या साधनेत, त्या आसनावर आपल्याला आळस येतो, आपली साधना व्यर्थ जाते. म्हणून कधीही ही चूक करू नका. 3 नंबर, देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटानेच गंध का लावावा? उत्तर, हाताची पाची बोटे ही त्यात ज्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यम स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणूनच देवाच्या फोटोला बोटांनीच गंध लावावे. 4. समईत नेहमी 1, 3, 5 आणि 7 अशा विषम वाती का असाव्यात? सम का असू नयेत? उत्तर आहे, विषम तत्व हे तम आहे. त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते. म्हणूनच अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये, इतरांना दोष लागतो. म्हणून उंबरठ्यावर बसून शिंकू नये. उंबरठा हा मुळात बसण्यासाठी नाही, तिथे स्वार्थी बसतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपशकुन घडतो. म्हणून हे घडल्यास पाणी शिंपडले पाहिजे.
निजलेल्या माणसाला का ओलांडून जाऊ नये? झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो म्हणून. 8. मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? उत्तर, प्रेत हे प्रेतच राहते, म्हणजे पिशाच्च योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. 9. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्याला का देऊ नयेत? उत्तर आहे, याच्यात कारणीतत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. 10. संध्याकाळी केर का काढू नये? लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू आपल्या घरातून निघून जाते आणि अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. 12. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? उत्तर, शिव म्हणून नमस्कार करावा. 13. कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? उत्तर, येणे घडते नाहीतर कायमचे जाणे होते. 13. दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो पण पंचतत्वाचा नाही. मित्रांनो, व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.